चला खाणं बनवायला लागल्यात गरमागरम
त्याच्याकडे काय चिकन आहे?
आमची पोरं जर तसे पोरांच्या वरला निघायची असते.
आणि
बाबा का बाबा या मार भेटेल माझा तिथने आला असता.
जेवायचं थोड्या वेळानं.
खायला देते ना तुला चांगलं, चांगलं देते ना.
गरम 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 चालू आहे थंडीत.
ऐकायचं तिथं थांबायचा, मार भेटल मा. हा चल बाहेर, चल बाहेर, चल.
ये बघ, ये बघ.
ओ हो हो
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हो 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 हो
तू चल म्हणल्यावर त्याला चल आत वाटेल ना येडे.
बाहेर जा, जा बाहेर.
हा, बाहेर जाऊन. अयो, आत भरण्यातच नाही त्या.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
Good morning, welcome to my new blog. झालं का नाही स्वयंपाकम चालू आहे. अरे बापरे, गारट्यानं बा कशी गारटल्या मम्मी आमची. चला आवरू आणि जाऊ चटकन. आता दूध आणतो, दूध आणल्यानंतर गुडघे जाऊ. कुठे गेले साहेब? साहेब इथंच खाली पसरल्यात वे. खाली हातरा टाकू. चला आता आल्यावर भेटतो डायरेक्ट. अरे बापरे, जय बजरंग बली. भागी. अरे बाप, चला मका आणा लावले, मका आणू. इथं पसराई आहे घरात, पटकन चला, काम आहेत भरपूर. इकडे वहिनी पोत्याच्या घड्या करत्या, इकडे दादा फालतूगिरी करतोय काय ना काय. बघायची डबल फालतूगिरी. पप्पांचं आणि मम्मीचं चालले पसरायचं काम मका. चला आपण लाइटिंग काढू, कंदील बिंदील. खूप दिवस झालं माझ्याशिवाय कोण काढणार पण नाही. कडक ऊन पडले, आज सुट्टी घेतलेली आहे जबरदस्त. चला मस्तपैकी व्ह्यू उपवरचा. काल गाळून घेतली मी होतो दुटीवर, आज मग सगळं तिकडनं इकडं आणलो. चाललेला आहे यांचं पसरा पसरी. मंगिंग मंगिंग. चला वहिनीला धर. मस्त व्ह्यू. चला होते का नाही काम? काम होते का नाही? हे बा वहिनीचं आणि बघायचं. चला
हेच राहायचं.
वरती पण थोडीच होणार आहे.
बघायला इटली वाटली का?
हे बघा.
एकच घातली.
हा.
एक घातली.
नाराज झाला गडी.
ये कशी
मग हे मटण टाकलं ना.
असू द्या, चला जेऊया.
मग कशी इटली टाक?
आज आहे मेथीची भाजी आहे, चपाती आहे, चटणी
एक घातली व. एक दे किती पाटली.
जमाय का नाही तुला?
सकाळची,
सोलते माझी मी.
धर. हा, तुला तर कोण दे धर.
वांग्याचं कालवण आहे.
मटणाचा आहे.
त्याला दे.
अरे बापरे. आणि भात. चला खाऊ
खायच्या चांगले असते शरीराला, थोडी
टेस्ट
आणि भेट.
थोडी खायचं असतं.
उद्या भाकरीचे टाका म्हणणार आता.
इथं बस टोपल्या बशी.
ती घेऊन जात होतो बाहेर, थांबत नव्हतं इथं.
तुम्हाला टाकायचं तर सांगायचं आम्हाला, आम्ही उरकून टाकला.
अरे अरे अरे, मग एवढा वेळ का झाला इथनं येऊन फिरवून आणून बसवला?
पप्पाने तुम्हाला दिला ना आता काय मम्मी बस.
पण कधी पण बघ, मी व्हिडिओ सुरू केला ना, तू काय ना काय खात असतेस.
ते बघ की आता कसा मार खातोय.
घाबरे.
चल बाहेर.
बस.
त्याच्याकडे काय चुकी नाही.
चला खाणं बनवायला लागल्यात गरमागरम
त्याच्याकडे काय चुकी नाही.
आमची पोरं तसे पोरांच्या वर्ग निघालेली असते.
आणि
बाबा का बाबा घ्या, मार भेटेल माझा. तिथून
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला।
आला असता.
जेवायचं थोड्या वेळानं.
खायला देते ना तुला चांगलं, चांगलं देते ना.
गरम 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 चालू आहे थंडीत.
मग ऐकायचं तिथं थांबायचा, मार भेटल मा. हा चल बाहेर, चल बाहेर, चल.
ये बघ, ये बघ.
ओ हो हो हो
आला आला.
तू चल म्हणल्यावर त्याला चल आत वाटेल ना येडे.
हो हो हो, बाहेर जा, जा बाहेर.
हा, बाहेर जाऊन. अयो, आत भरण्यात नाही त्या.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
हम्म, थोडी लिंबू,
का?
चला, आज आहे स्पेशल अंड, गाजर, काकडी, कांदा, चपाती आणि भाकरी. सुरू करूया खाऊ.
मीठ
मी
नाही लागत.
रश्श्यात लागते.
लागत नाही.
नाही म्हणते. लागत नाही म्हणते. हम्म.
चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तप्तले बाय गाईज.